नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या 11 जुलैच्या भागामध्ये मित्रांनो आता पार्थ आणि काव्या घराच्या बाहेर पोहोचतात. तर तेव्हा घरामध्ये पोचल्या पोचल्या रिक्षामधून खाली उतरत असताना पार्थ म्हणतो, काय हे मुंबईचं ट्रॅफिक, किती वेळ लागला पोहोचायला? तर त्यावर काव्यासुद्धा खाली उतरत बोलते, अरे मला तर कळलंच नाही की आपण कधी पोचलो ते. तर आता काव्याचं ते वाक्य ऐकल्यानंतर पार्थला तो क्षण आठवतो ज्यावेळेस काव्या याच्या बरोबर उलट बोललेली असते की काय हे मुंबईचं ट्रॅफिक, किती वेळ लागला पोचायला. आणि त्यावेळेस पार्थ असं म्हणालेला असतो की मला काही कळलंच नाही की वेळ कसा गेला ते. आणि आता यावेळेस काव्या रिक्षावाल्याला विचारते, दादा किती झाले पैसे? तर तेव्हा रिक्षावाला सांगतो की 200 रुपये झाले मॅडम. तर तेव्हा काव्या लगेचच 200 रुपये काढून देत असते. तर तेव्हा पार्थसुद्धा आपल्या बाजूचे पैसे देऊ लागतो. आणि आता काव्या पार्थला म्हणते, अरे काय करता हे, मी देत आहे ना पैसे. तर तेव्हा पार्थ तिला म्हणतो, मला कुणाची सुद्धा उधारी नको आहे आणि जर हे पैसे घेतले नाहीत ना तर मी परत कधीसुद्धा तुमच्यासोबत रिक्षामध्ये बसणार नाही. असं त्यानं बोलल्यानंतर आता काव्याला मात्र थोडासा धक्का बसतो आणि काव्या परत हसू लागते आणि त्याला म्हणते, अच्छा असं आहे का, म्हणजे परत माझ्याबरोबर रिक्षामध्ये बसायची इच्छा आहे तर तुमची. तर त्यानंतर पार्थ रिक्षावाल्याला 100 रुपये देतो आणि काव्यासुद्धा रिक्षावाल्याला 100 रुपये देते. आणि त्यानंतर ते आता दोघेसुद्धा आतमध्ये जाऊ लागतात. तर तेव्हा काव्या पार्थला म्हणते, राहू द्या हो पार्थ, आता किती चिडणार आहात तुम्ही अजून? नाही, फिसकारलेली मांजर मी आहे, पण आता सध्या ना तुमचा चिडलेला बोका झालाय. असं तिने बोलल्यानंतर पार्थ आता थोडासा रागानेच काव्याकडे बघू लागतो. तर तेव्हा काव्या परत त्याच्याकडे बघून हसू लागते आणि म्हणते की बास ना आता, सोडा ना राग, आणि एवढा राग ना तुम्हाला सूट नाही करत, असं ती बोलत त्याच्याकडे बघत हसतच असते. तर तेव्हा पार्थ मात्र तिच्यासोबत काही न बोलता आतमध्ये निघून जातो. तर मित्रांनो इकडे आतमध्ये वसुंधरा, मानिनी आणि विक्रमचं बोलणं चालूच असतं. तर तेव्हा वसुंधरा मानिनीला म्हणत असते की नाही, मला मान्य आहे की जिवा आणि काव्या बदललेले आहेत आणि ते त्यांच्या पार्टनरसोबत काहीतरी वेगळं करायचा प्रयत्नसुद्धा करत आहेत, पण त्यांचे त्यांचे पार्टनर्स त्यांना हवा तो रिस्पॉन्स देत आहेत का? सांग ना मानिनी मला, देत नाही आहेत ना? असं तिने विचारल्यानंतर मानिनी मात्र आता शांतच होते. अगं बघ ना, नंदिनी आणि पार्थ बदललेले आहेत, ते खुश नाही आहेत आणि अगं हे का दिसत नाहीये तुला? तर तेव्हा विक्रम त्या दोघींच्या मध्ये परत पडतो आणि म्हणतो की बर बर बास झाली, अगं तुमच्या दोघींची चर्चा आता बास झाली, अगं त्या शेंगांपेक्षा गरम ना तुमची आता चर्चाच व्हायला लागलेली आहे, बास बासच आता.
आणि मानिनीला म्हणतो की अगं ए मानिनी, तू ना सत्यनारायण कर, आपली मुलं ना बसतील पूजेला. आणि वसुंधराला म्हणतो अगं ताई आणि तू ना टेन्शन वगैरे काही घेऊ नकोस, काही राडा वगैरे काही सुद्धा होणार नाही. आणि जर समज तसा काही राडा झालाच ना तर त्यावेळी नाही का काव्याने तुला जसा केक भरवला होता तसा ना तू प्रसादाचा शिरा भरव काव्याला. असं म्हटल्यानंतर आता वसुंधरासुद्धा हसू लागते. आणि परत आता विक्रम वसुंधराला म्हणतो अगं तू शेंगा खा ना आणि खेळ ना, उगीचच काय तर बडबडत बसलेली आहेस. तर तेव्हा वसुंधरा म्हणते मी शेंगा खाऊ का आता? तर तेव्हा विक्रम म्हणतो ठीक आहे ठीक आहे, तू शेंगा खा. असं त्यानं म्हटल्यानंतर आता वसुंधरा शेंगा खात खात किनी मानिनीकडे बघू लागते आणि मानिनी मात्र एकदम उदासच झालेली असते. आणि मानिनी मात्र आता मनातल्या मनात विचार करू लागते की खरंच पार्थचं आणि नंदिनीचं वागणं का बदललेलं असेल. तर मित्रांनो आता इकडे बायकोसाठी काय पण वाली रिक्षा घराच्या बाहेर पोचते. तर तेव्हा नंदिनी रिक्षामधून खाली उतरते आणि त्या रिक्षावाल्याला thank you असं म्हणते. तर तेव्हा आता जिवा आपलं तोंडच दुसऱ्या बाजूने फिरवतो आणि हसू लागतो. तर नंदिनी परत त्याला म्हणते की नाही खरंच तुम्ही खूप व्यवस्थित आणि सावकाश आणलत आणि सगळे खड्डे चुकवत चांगले रस्ते शोधत आणलत तुम्ही, जरा वेळ लागला पण काही हरकत नाही असं ती सर्व काही बोलत असते. तर तेव्हा जीवानं तर आपलं तोंडच दुसऱ्या बाजूला फिरवलेलं असतं आणि तो मध्ये मध्ये हसत असतो. आणि त्यानंतर नंदिनी म्हणते की आणि हो गाणीसुद्धा चांगलीच लावली होती. तर तेव्हा जिवा होय ना असं म्हणून हसत असतो. तर तेव्हा नंदिनी आता पैसे काढून जीवाला देऊ लागते. तर तेव्हा जीवाचं तोंड मात्र दुसरीकडेच असतं. तर नंदिनी त्याला म्हणते अहो तिकडं काय बघताय तुम्ही? तर आता नंदिनीने तसं म्हटल्यानंतर जीवाला मोठा ठसकाच लागतो आणि तो जोरजोराने खोकू लागतो. तर नंदिनी त्याला विचारते अहो काय झालं तुम्हाला? तर तेव्हा जिवा म्हणतो अहो काही नाही, ते पावसाळ्यामंदी ना मंदी मंदी मला खासका खासी येत असते आणि त्याचं तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, तुम्ही जावा जावा. तर तेव्हा नंदिनी त्याला म्हणते अहो जावा काय जावा, पैसे घ्या ना तुम्ही अगोदर. तर तेव्हा जिवा तिला म्हणतो अहो पैशांचं काय आहे, पैसे नाही दिले तरी चालतंय, तुम्ही जावा, खरंच जावा तुम्ही, जावा जावा. तर तेव्हा नंदिनी म्हणते असं कसं चालेल, अगोदर पैसे घ्या बरं. तर तेव्हा जिवा आपलं तोंड बाजूलाच करून आपला हात पुढे करतो आणि द्या असं म्हणतो. तर तेव्हा नंदिनी त्याच्या हातावरती पैसे ठेवते आणि आतमध्ये निघून जाते. तर त्यानंतर जिवा रिक्षामधून खाली उतरतो आणि बोलू लागतो की वा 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 जिवा, जमले की तुला, नंदिनीसोबत प्रवास केला आणि तिला कळलं सुद्धा नाही, क्या बात है क्या बात है क्या बात है असं म्हणून तो हसत असतो. इतक्यातच त्याचा फोन वाजू लागतो आणि ज्याची रिक्षा तो घेऊन आलेला असतो त्या रिक्षावाल्याचा फोन त्याला आलेला असतो. तर तेव्हा जिवा तो फोन उचलतो आणि म्हणतो हो दादा काम झालेलं आहे आणि तुमच्यामुळेच झालेलं आहे, thank you thank you so much, आणि पटकन बंगल्याजवळ या, तुमची ऑटो घेऊन जावा, मी इथेच थांबलेलो आहे असं म्हणून तो आता फोन ठेवून देतो आणि खूपच खुश झालेला असतो.
आणि त्यानंतर हसत हसत स्टाईल मारायला जातो आणि त्याच्या डोक्यावरची टोपीच खाली पडते आणि तो जाम खुश झालेला असतो. तर मित्रांनो, त्यानंतर आता रात्री जेव्हा पार्थ आपल्या खोलीमध्ये येतो तर तेव्हा तो फोनवरती बोलत असतो की ऑफिसच्या बाहेर ना मी गाडी पार्क केलेली आहे, तिथे मेकॅनिक बोलवून घ्या आणि पंक्चर काढून घ्या. तर तेव्हा काव्या मात्र त्याच्याकडे चोरून बघत असते. तर पार्थ पुढे बोलतो की नाही, पंक्चर आहे का कोणी हवा काढली आहे ते काही मला माहिती नाही. तर तेव्हा आता काव्या मनातल्या मनात बोलू लागते की मीच काढली ती हवा बोक्या, या बोक्याला जर कळालं ना की मीच त्याच्या गाडीची हवा काढली तर सॉलिड ओरडेल मला, असं ती मनातल्या मनात बोलत असते. पण तेव्हा पार्थ मात्र तिच्याकडे शंकेच्या नजरेनेच बघत असतो. तर तेव्हा काव्या मुद्दामूनच रागारागाने उठते आणि पार्थला म्हणते की बघताय काय असं माझ्याकडे, अहो मी काही सुद्धा केलेलं नाहीये. तर तेव्हा पार्थ तिला म्हणतो मी काय बोललो का तुम्हाला? तर काव्या त्याला म्हणते अहो तोच तर प्रॉब्लेम आहे ना, तुम्ही काही बोलतच नाही आहात. तर ती असं बोलत असताना पार्थ आता तिथून रागात निघूनच जाऊ लागतो. तर काव्या त्याला म्हणते सॉरी सॉरी पार्थ, थांबा ना, असं म्हणून ती त्याला थांबवते आणि विचारते की मग कसा काय वाटला आजचा सफरी रिक्षा, असं त्याला विचारते. तर तेव्हा पार्थ तिला उत्तर देतो की माझ्या मागे लागण्यापेक्षा ना तुमचा अभ्यास सफर होतोय त्याच्याकडे लक्ष द्या. तर त्यानं असं बोलल्यानंतर काव्या आता थोडीशी सिरियस होते आणि त्याला म्हणते की काहीसुद्धा सफर होत नाही आहे माझा अभ्यास, कळलं ना तुम्हाला, आणि हुशार आहे मी, आणि तुम्हाला मी जर वरवर अशी दिसत असले ना तरीसुद्धा ना मी खरंच खूप हुशार आहे, कळलं ना तुम्हाला, आणि खूप सिन्सिअरसुद्धा आहे. अहो अहो तुम्हाला माहिती नाही आहे हो माझं पाठांतर किती चोख आहे ते तुम्हाला मी सांगते, मी जेव्हा दहावीत होते ना, असं ती म्हणतच असते. तर तेव्हा पार्थ एकदमच तिला म्हणतो नका सांगू, असं त्यानं म्हटल्यानंतर काव्या आता एकदम शांतच होते. तर पार्थ पुढे म्हणतो त्याची काही एक गरज नाही आहे. तर काव्या परत एकदम वेगळाच मूड करते आणि पार्थला म्हणते अहो बोर करते का मी? तर पार्थ परत सिरियस होतो आणि काव्याला म्हणतो मला आता कोणाच्याच जुन्या आठवणीमध्ये रमायचं नाहीये, असं त्यानं बोलल्यानंतर आता काव्या मात्र थोडीशी हर्ट होते आणि पार्थ तिथून निघून जातो. तर आता दुसरीकडे मित्रांनो, जिवा आपलं अंथरूण पांघरून टाकत असतो आणि त्याचं आपलं अंथरूण त्याने खाली टाकलेलं असतं. इतक्यातच नंदिनी पाणी आणि हातामध्ये तांब्या घेऊन आतमध्ये येते आणि नेमका तिचा पाय त्या अंथरूण पांघरूणवरती पडतो आणि तिचा पाय एकदमच जोराने घसरतो. तर तिचा तोल जाऊन ती पडणारच असते. इतक्यात जिवा तिला चांगलंच पकडतो आणि पकडून तिचा हात आपल्या हातामध्ये धरतो. तर तेव्हा नंदिनी त्याच्या नजरेमध्येच बघू लागते आणि जीवासुद्धा तिच्या नजरेमध्ये बघू लागतो. तर मित्रांनो, इथे छान असा रोमॅन्टिक सीन त्यांच्या दोघांच्या मध्ये तयार होतो आणि बराच वेळ ते दोघंसुद्धा एकमेकांच्या नजरेतच बघत असतात आणि नंदिनीसुद्धा वरती उठून उभी राहत नाही आणि जीवासुद्धा तिला सोडत नाही. तर आता थोड्या वेळाने नंदिनी आपली नजर खाली घेते आणि जीवाने आपला हात पकडलेला असतो त्या हाताकडे ती बघू लागते. तर जिवा मात्र तिच्याकडेच बघत एकसारखा एकदम छान अशी गोड स्माईल देत असतो आणि परत तो सुद्धा आपल्या हाताकडे, तिचा हात आपल्या हातात असलेला असतो त्याच्याकडे बघू लागतो आणि परत नंदिनीला अलगद असं उभा करतो आणि त्यानंतर नंदिनीच्या हातामधून पडलेला ग्लास तो आपल्या हातामध्ये घेतो. तर तेव्हा नंदिनी आपला हात त्याच्याकडे करते आणि ती त्याच्याकडे ग्लास मागत असते. तर तेव्हा जिवा भलताच खुश होतो आणि ग्लास देण्याऐवजी आपला हात तिच्या हातामध्ये देत असतो. तर तेव्हा नंदिनी त्याच्याकडे बघते आणि आपला हात मागे खेचते आणि काही न बोलता त्याच्याकडे इशाऱ्याने ग्लास मागते. तर आता जिवा आपल्या हातामधला ग्लास तिच्या हातामध्ये ठेवतो आणि काही न बोलतो तर तिच्याकडे एकसारखा बघू लागतो आणि नंदिनीसुद्धा त्याच्याकडे थोडा वेळ बघते आणि तिथून चाललेली असते. तर तेव्हा जिवा तिला थांबवतो आणि म्हणतो की एक मिनिट, पाणी मिळेल का प्यायला? आणि माझी आजी म्हणायची की पाण्याला कधी नाही म्हणू नये, प्लीज मिळेल का पाणी? असं त्यानं विचारल्यानंतर आता नंदिनी थोडासा विचार करते आणि डायरेक्ट तांब्या आणि ग्लास जीवाच्या हातामध्ये देते. पण जीवाला वाटलेलं असतं की नंदिनी तिच्या हाताने जीवाला पाणी देईल, पण नंदिनी मात्र डायरेक्ट तांब्या आणि ग्लासच त्याच्या हातामध्ये देते. तर ती तिथून आता तांब्या आणि ग्लास देऊन चाललेलीच असते. तर आता जिवा तिला म्हणतो, प्लीज देतेस का मला पाणी? तर असं त्यानं म्हटल्यानंतर आता नंदिनी काही न बोलता परत विचार करू लागते आणि ग्लास जीवाच्या हातामध्ये ठेवून तांब्या आपल्या हातामध्ये घेऊन त्याला पाणी देते. तर तेव्हा जिवा तिला thanks असं म्हणतो. तर नंदिनी काही न उत्तर देता तिथून परत बाजूला जाते आणि आपल्या घड्या घातलेल्या कपडे घेऊन ती कपाटामध्ये ठेवत असते. तर तेव्हा जिवा मुद्दामूनच पाणी पिताना फुर्र फुर्र असा आवाज काढू लागतो. तर तेव्हा नंदिनीला मात्र ते थोडंसं इरिटेट होऊ लागतं. तर जिवा मुद्दामूनच तिच्या पुढे मागे करत करत फुर्र फुर्र असा आवाज करतच असतो. त्याचा उद्देश असतो की नंदिनी त्याच्यासोबत काहीतरी बोलावी, पण नंदिनी मात्र इरिटेट होत असून सुद्धा त्याच्याबरोबर काही बोलत नाही आणि कपडे ती घडी घातलेले कपाटामध्ये ठेवत असते. आणि आता ती त्यानंतर रागाने जीवाकडे बघते. तर तेव्हा जिवा तिला सॉरी असं म्हणतो आणि तिला विचारतो की तुला त्रास झाला का मी असं आवाज करून पाणी पित असतो तो? आणि तेव्हा ती नंदिनी परत काही न बोलता तिथून निघूनच चाललेली असते. तर तेव्हा जिवा परत तिला थांबवतो आणि म्हणतो की ॲक्च्युली ना एक बाई आहे, चकाचक बाई, त्यांचं असं म्हणणं आहे की ज्यांचं मन साफ असतं ना ते असं चहा कॉफी किंवा असं हे पाणी पिताना ना आवाज करून पितात. तर तेव्हा नंदिनी आता त्याच्याबरोबर बोलते आणि म्हणते की अच्छा, मग त्या बाईला सांगा की असं काही नसतं. तर तेव्हा जिवा मात्र थोडासा सिरियस होतो आणि नंदिनीला खरंच नसतं का असं विचारतो. तर तेव्हा नंदिनी त्याच्याकडे बघू लागते. तर जिवा तिला म्हणतो, नाही तू आत्ता म्हणालीस ना जस्ट, म्हणूनच मी तुला विचारून बघत आहे, खरंच नसतं का? तर तेव्हा नंदिनी थोडा वेळ थांबते आणि परत नसतं असं सांगते. असं सांगून ती परत तिथून चाललेली असते. तर तेव्हा जिवा परत तिला थांबवतो आणि म्हणतो की मला ना या चकाचक बाईचं खरंच काही कळत नाही.
आत्ता असं नसतंय म्हणतायत, पण त्या ना त्यांच्या म्हणण्यावरती ठाम नसतातच. तुला काय वाटतं ग यावरती, असं तो तिला आता प्रश्न करतो. तर तेव्हा नंदिनी परत त्याच्याकडे रागाची नजर टाकते. तर तेव्हा जिवा तिला म्हणतो, अगं तू का रागानं बघतेस माझ्याकडे, मी तर त्यांच्याबद्दल बोलतोय. आणि तो पुढे सांगू लागतो की ते काय झालं ना, आम्ही एकदा ना चहा पित होतो, तर तेव्हा ना त्या चकाचक बाई बशीतून चहा पित होत्या आणि तेव्हा ना त्या असंच फुर्र करत बशीतून चहा पित होत्या. तेव्हा मी त्यांना विचारलं तर तेव्हा त्या मला म्हणाल्या की ज्यांचं मन साफ असतं ना तर ते ना असं चहा कॉफी किंवा असं पाणी पिताना असा आवाज करून पितात. आणि आत्ता त्या असं म्हणत आहेत की ते असं काही नसतं म्हणून, मग नेमकं कोणतं म्हणणं त्यांचं खरं मानायचं असं त्यानं विचारल्यानंतर आता नंदिनी त्याला म्हणते की आत्ता जे बोले ना ते खरं मानायचं, असं काही नसतंच. उलट काही काळानंतर अशा फिलॉसॉफीज चुकीच्या वाटू लागतात. काय आहे ना, आपलं मन साफ असेल पण समोरच्याचं मन साफ असेलच असं काही नाही, असं ती आता जीवाकडे बघतच बोलते. आणि चकाचक बाई काही गोष्टींना इमोशनल होऊन बोलत होत्या, पण आता प्रॅक्टिकली सांगते मी, असा आवाज करून पाणी पिल्याने ना समोरच्याला फक्त त्रास होतो आणि आपल्यामुळे समोरच्याला त्रास होणार नाही याची आपण काळजी घ्यायला हवी, असं ती आता जीवाला बोलत असते. तर तेव्हा जिवा मात्र तिच्याकडे धक्क्यानेच बघत असतो आणि त्यानंतर आता नंदिनी मात्र तिथून निघून जाते. तर तेव्हा जिवा आता तिला थांबवू शकतच नाही आणि परत तो आता त्या ग्लासकडे बघू लागतो. तर मित्रांनो आता इकडे वसुंधरा रम्याजवळ येते आणि तिला म्हणते की अगं रम्या, तू मारे म्हणाली होतीस की पार्थ आणि काव्या एकत्र घरी येणार नाहीत म्हणून. तर तेव्हा रम्या म्हणते अगं नाहीच येणार. तर तेव्हा वसुंधरा तिला सांगते अगं ते एकत्र आलेले आहेत असं तिने सांगितल्यानंतर आता रम्याला धक्का बसतो आणि ती म्हणते काय, पार्थ आणि काव्या एकत्र घरी आलेले आहेत? तर तेव्हा वसुंधरा अगं हो ना असं सांगते आणि आम्ही सगळे ना हॉलमध्येच बसलेलो होतो आणि पार्थ आणि काव्या एकत्र घरी आले. अगं तुला सांगते मला ना मानिनीचं म्हणणं आता पटायला लागलेलं आहे. तर तेव्हा रम्या काय असं तिला विचारते. तर वसुंधरा तिला म्हणते अगं हेच की बदलाचे वारे वाहू लागलेले आहेत. तर ते ऐकल्यानंतर आता रम्याला मात्र घाम फुटतो आणि ती म्हणते की अगं नाही नाही आई, असं व्हायला नको आहे अगं. आणि हा पार्थ पण ना मला एकीकडे असं दाखवतो की मी काव्यावरती खूप चिडलोय आणि दुसरीकडे ना तिच्याच बरोबर हसत हसत घरी येतो असं म्हणून ती आता चिडचिड करू लागते. तर वसुंधरा रम्याला थोडंसं थांबवते आणि म्हणते की एक मिनिट रम्या, तो हसत हसत घरी आला नाही, अगं ते दोघे एकत्र घरी आले असले हे जरी खरं असलं ना तरीसुद्धा पार्थ हसत हसत घरी काही आलेला नाही. कालपासून पार्थ ना काव्याशी धड बोलतही नाहीये. तर तेव्हा आता ते ऐकल्यानंतर रम्या म्हणते बोलतही नाहीये याचा अर्थ अगं आई खरंच ना कुठेतरी काहीतरी पाणी मुरतंय आणि ते कुठं मुरते ना ते आपल्याला शोधून काढायलाच हवं असं म्हणून ती आता परत थोडीशी चिडचिड करू लागते आणि आपल्या हातामधली ती उशी फेकून देते. तर तेव्हा तिच्या धक्क्यानं एक एनवलप खाली पडतं. तर तेव्हा वसुंधरा आता ते एनवलप उचलून आपल्या हातात घेते आणि तिला आता तो क्षण आठवतो ज्यावेळेस ती काव्याच्या रूममधून बाहेर येत असते आणि तिच्या धक्क्याने ते ब्राऊन एनव्हलप खाली पडलेलं असतं. आणि आता वसुंधरा एनव्हलप असं म्हणते आणि रम्याला म्हणते की रम्या, मी तुला म्हणाले होते, आठवतंय का तुला की मी असंच एक एनव्हलप ब्राऊन कलरचं काव्याच्या रूममध्ये बघितलेलं होतं, जे तिने माझ्या हातातून घाईघाईने काढून घेतलं होतं. तर तेव्हा रम्या म्हणते, हो हो, तू म्हणाली होतीस. तर तेव्हा वसुंधरा तिला सांगू लागते की रम्या, अगं मला ना दाट शंका आहे की त्या एनव्हलपमध्ये असं काहीतरी आहे की ना जे काव्याला वाटतं की ते आपल्याला कळू नये. तर रम्या म्हणते, अगं आई, ही शंका आहे तर लगेच आपण खात्री करून घेऊयात ना. तर वसुंधरा म्हणते, अगं कशी खात्री करून घेणार, ते एनव्हलप तर आपल्या हातात पडलं पाहिजे ना. तर तेव्हा रम्या थोडा वेळ थांबते आणि म्हणते की एक आयडिया आहे, उद्या ना जेव्हा पार्थ ऑफिसला आणि काव्या क्लासला निघून जाईल ना तेव्हा ना तू त्यांच्या रूममध्ये जाऊन ते एनव्हलप घे ना आणि बघ त्याच्यामध्ये काय आहे ते. कदाचित ना त्याच्यामध्ये पार्थचं न हसण्याचं कारण असू शकेल आणि ते आपल्याला सापडेल. तर तेव्हा वसुंधरा भलतीच खुश होते आणि म्हणते की you right Ramya, you absolutely right Ramya, मी तिच्या रूममध्ये जाते आणि बघतेच त्या एनव्हलपमध्ये काय आहे ते. त्या एनव्हलपमध्ये जे काही आहे ना ते आता आपल्यापासून जास्त काळ लपून राहू शकणार नाही, असं ती रम्याला खात्री देते. तर तेव्हा रम्यासुद्धा खूपच खुश होते. तर मित्रांनो, आता दुसरीकडे स्वयंपाकघरामध्ये पार्थ एकटाच किनी कॉफी करत असतो आणि त्याला खूपच त्रास होत असतो. तर तेव्हा नेमकं नंदिनीसुद्धा तिथं येऊ लागते आणि त्याच्याकडे बघून ती आता परत फ्रीजमध्ये उघडून फ्रीजमधलं पाणी आपल्या हातामध्ये घेते आणि त्याच्याजवळ जाऊन त्याला म्हणते की पार्थ काय झाले? तर तेव्हा नंदिनीला बघितल्यानंतर पार्थ म्हणतो की तुम्ही कधी आलात? तर नंदिनी म्हणते की द्या ना इकडे, मी करते ना ते. तर तेव्हा पार्थ तिला म्हणतो नाही नाही, I do it, आणि तुम्ही घेणार आहे का कॉफी? तर तेव्हा नंदिनी त्याला चालेल असं म्हणते. तर तेव्हा पार्थ आता नंदिनीसाठी सुद्धा कॉफी तयार करू लागतो आणि नंदिनी सुद्धा त्याला मदत करू लागते. तर पार्थ नंदिनीला म्हणतो मला वाटलं काव्याच आल्या आहेत की काय. तर तेव्हा नंदिनी आश्चर्यानेच पार्थला विचारते की अजून जागी आहे का ती? तर तेव्हा पार्थ तिला सांगतो दिवसभर ना माझ्या मागे धावून धावून आता बहुतेक झोपल्या असतील त्या. आणि त्यानंतर थोड्या वेळाने तो नंदिनीला विचारतो की जीवाचं काय? तर तेव्हा नंदिनी पार्थला सांगते की माहिती नाही, बहुतेक झोपले असतील आणि दिवसभर माझा राग दूर करायचा प्रयत्न करून दमले असणार आहेत आणि त्यामुळे ते झोपले सुद्धा असतील. तर तेव्हा पार्थ कॉफी तयार करून नंदिनीच्या हातामध्ये देतो. तर नंदिनी त्याला सांगू लागते की आज जिवाना मला बाईकवरून सोडायला आलेले होते, मी त्यांना म्हणाले की येताना ना मी बाईकवरती नाही बसणार, तर मग ते रिक्षा घेऊन आले. तर मित्रांनो, नंदिनीला मात्र कळालेलं असतं की जीवाच रिक्षा घेऊन आलेला असतो, पण तिने जीवाला असं काही दाखवूनच दिलेलं नसतं आणि ते आता पार्थ समोर आपलं मन मोकळं करू लागते. तर तेव्हा पार्थ रिक्षा घेऊन आला होता असं आश्चर्यानेच विचारतो. तर तेव्हा नंदिनी त्याला सांगते नुसती रिक्षा घेऊन नाही तर ते रिक्षावाला बनून आलेले होते. तर तेव्हा पार्थ म्हणजे काय असं नंदिनीला विचारतो. तर तेव्हा आता नंदिनीला तो क्षण आठवतो ज्यावेळेस तिने रिक्षा थांबवलेली असते आणि रिक्षा थांबवल्यानंतर तिने विचारलेलं असतं की आशीर्वाद बंगल्याकडे येणार का, तर तेव्हा जीवाने ते मीटर डाऊन करत असताना नंदिनीने त्याच्या हातामधलं ते तिनेच गिफ्ट केलेलं कपल वॉच बघितलेलं असतं आणि त्याच्यावरून तिला कळलेलं असतं की तो जीवाच आहे. तरीसुद्धा नंदिनी त्या रिक्षामध्ये बसलेली असते. तर आता पार्थ नंदिनीला विचारतो की म्हणजे पूर्ण प्रवासामध्ये तो जीवाच आहे हे ओळखता आलं नाही का तुम्हाला? तर तेव्हा त्या नंदिनी पार्थला सांगते की नाही, अजिबातच नाही ओळखता आलं, पण रिक्षामधून उतरल्यानंतर ज्यावेळेस पैसे देताना त्यांच्या हातामधलं मी घड्याळ बघितलं ना तेव्हाच मी त्यांना ओळखलं. असं सांगितल्यानंतर आता नंदिनीला तो क्षण आठवतो ज्यावेळेस रिक्षामधून खाली उतरल्यानंतर नंदिनीने पैसे घ्या असं जीवाला म्हणालेलं असतं. तर तेव्हा जिवा आपलं तोंड बाजूला करून आपला त्याने हात पुढं केलेला असतो आणि तेव्हा नंदिनीला त्याच्या हातामधलं घड्याळ दिसलेलं असतं आणि नंदिनी शंकेनेच त्याच्याकडे बघत असते. तर आता ते सगळं ऐकल्यानंतर पार्थ नंदिनीला सांगू लागतो की इथे सुद्धा तेच आहे. काव्याला ना माझ्या गाडीमध्ये बसायला आवडायचं नाही म्हणून मी एकदा ना क्लासवरून पिक करायला रिक्षा घेऊन गेलेलो होतो. सुरुवातीला ना त्या रिक्षामध्ये बसायलाही तयार नव्हत्या, पण नंतर त्या बसल्या. पण आज काय झालं माहिती आहे का, मी ना त्यांच्याबरोबर रिक्षामध्ये बसावं म्हणून त्या ऑफिसला आल्या आणि माझ्या गाडीच्या टायरची त्यांनी हवा सोडली. असं त्यानं सांगितल्यानंतर आता नंदिनीला मात्र धक्काच बसतो. तर आता पार्थला तो क्षण आठवू लागतो ज्यावेळेस तो ऑफिसमधून बाहेर येत असतो आणि नेमकं तेव्हाच काव्या त्याच्या गाडीच्या टायरची हवा सोडत असते आणि मित्रांनो त्याला सुद्धा काव्या टायरची हवा सोडत असताना दिसलेली असते आणि तो मुद्दामूनच तिथेच बाजूला थांबलेला असतो आणि दरवाजाच्या आडेला उभारून तो काव्या गाडीची टायरची हवा सोडत असलेलं बघत असतो आणि ते सर्व काही आता नंदिनीला सांगतो. तर नंदिनी आता पार्थला विचारते की म्हणजे सगळं हे काही काव्यानं केलेलं आहे? तर तेव्हा पार्थ हो असं सांगतो. तर नंदिनी म्हणते वेडी मुलगीच आहे ती, मनात येईल ते करते. तर पार्थ म्हणतो हो त्या वेड्याच आहेत आणि खरं सांगू का हे दोघे सुद्धा वेडेच आहेत, काय करायचं यांचं? तर तेव्हा नंदिनी म्हणते काय करणार, पाण्यात जसा दिवा सोडून देतात ना तसं सोडून द्यायचं. बायका नाही का देवघरात दिवा लावून ठेवतात, तेल असेपर्यंत वात असेपर्यंत तो तेवत राहतो, त्यानंतर देवाचं राज्य, अंधारही त्याचाच आणि उजेडही त्याचाच. तर तेव्हा आता पार्थ तिला म्हणतो की पण मला ना या नात्याचा उजेड दूर दूरपर्यंत दिसत नाहीये. तर नंदिनी त्याच्याकडं धक्क्यानेच बघू लागते. तर पार्थ म्हणतो की सगळा काही अंधारच आहे, त्यामुळे ना मागे फिरून या नात्याचा उजेड शोधावा असं नाही वाटत आहे मला. आणि आता असं वाटते की त्यांना सांगून टाकावं की तुम्हाला डिवोर्स हवाच होता ना, मग केल्या आहेत ना सह्या, तर मग घ्या की डिवोर्स. तर असं तो सर्व काही बोलत असताना नंदिनीच्या डोळ्यातून मात्र पाणी येत असतं. तर मित्रांनो आजचा भाग येथेच संपतो आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की मित्रांनो नंदिनी जीवा तिला सोडायला येऊ नये म्हणून लवकरच निघून चाललेली असते. तर तेव्हा मानिनी आता नंदिनीला शंकेनेच विचारते की तू लवकर आज चाललेली आहेस? तर तेव्हा नंदिनी मानिनीला सांगते की हो आज जरा ना लवकर काम होतं म्हणून मी लवकर चाललेली आहे. तर तेव्हा आता मानिनी डायरेक्टच नंदिनीला म्हणते की तू जीवापासून दूर पळण्याचा प्रयत्न करत आहेस का गं? तर ते ऐकल्यानंतर आता नंदिनीला थोडासा धक्काच बसतो. तर त्यानंतर मित्रांनो, मानिनी आणि वसुंधरा स्वयंपाकघरामध्ये स्वयंपाक करत असतात. तर तेव्हा चक्क काव्या तिथं येते आणि मानिनीला विचारते की काकू, मी काय म्हणते, मी त्यांच्यासाठी खिचडी केली तर चालेल का? तर ते ऐकल्यानंतर मानिनीला मात्र आश्चर्यच वाटतं आणि वसुंधराला तर मोठा धक्काच बसतो. तर मानिनी आता काव्याला म्हणते की माझ्या मनात एक प्रश्न आहे, तू खरोखर उत्तर देशील का? तर तेव्हा काव्या हो असं म्हणते. तर मानिनी चक्क तिला विचारते की तू प्रेमात पडली आहेस का पार्थच्या? तर आता काव्याच्या पायाखालची जमीनच सरकते आणि ती डोळे मोठे करूनच मानिनीकडे बघू लागते. तर मित्रांनो, मानिनीने विचारलेल्या प्रश्नाचं काव्या आणि नंदिनी काय उत्तर देणार हे येणाऱ्या एपिसोडमध्ये आपल्याला कळेलच. तर मित्रांनो, असेच डेली एपिसोड पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.